सोलापुरात प्रथमच पातंजल योगदर्शन प्रमाणपत्र अभ्यासक्रमाची सुरुवात होणार असून याची सुरुवात 13 जुलैपासून होणार आहे.
जुळे सोलापुरातील प्रणवनगर इथल्या विवेकानंद केंद्र वयम या ठिकाणी आरोग्य विज्ञान संकुल, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठ आणि विवेकानंद केंद्र Vedantic Application of Yoga and Management Solapur यांच्या संयुक्त विद्यमाने या अभ्यासक्रमाची सुरुवात करण्यात येत आहे. दर रविवारी सकाळी 9:30 ते 11:30 या दरम्यान हा अभ्यासक्रम मराठी भाषेतून शिकवला जाणार असून 12वी उत्तीर्ण ही या अभ्यासक्रमासाठी किमान पात्रता राहणार आहे. यासाठी 3000 रुपये फी राहणार आहे. विवेकानंद केंद्राच्या मनुष्य निर्माण आणि राष्ट्र पुनरुत्थान या ध्येयाला अनुसरून प्रत्येक व्यक्तीला जीवनात यशस्वी होण्यास पूरक आणि आवश्यक अशा पातंजल योगसूत्रांचा परिचय व्हावा आणि त्याचा अंगीकार करून अधिकाधिक व्यक्तींचं जीवन सफल तसंच सार्थक व्हावं या उद्देशानं पातंजल योगदर्शन प्रमाणपत्र अभ्यासक्रमाची सुरुवात करण्यात येत आहे. यासाठी 10 जुलै नोंदणीची अंतिम मुदत राहणार आहे, अशी माहिती विवेकानंद केंद्र वयमचे प्रकल्प प्रमुख सुहास देशपांडे यांनी दिली.